नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत, त्यानंतर जी नवनवीन शेतीविषयक जी अपडेट्स आहेत ते देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर आजचं जे नवीन अपडेट आहे ते ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ घोषित केलेली आहे महाराष्ट्र सरकारने. त्या संदर्भातचं जे परिपत्रक आहे ते अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर यानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला सात दिवसांची मुदतवाढ ही या ठिकाणी दिलेली आहे. तर हे देण्यामागचं कारण काय की बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे माहिती नव्हतं की ई पीक पाहणी करायची किंवा त्या संदर्भातलं जे ॲप्लिकेशन आहे ते कसं वापरतात ती माहिती नव्हती. तर त्या संदर्भात ही ई पीक पाहणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर शेतकरी साधारणतः शेतकरी स्तरावरती तेवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत ही ई पीक पाहणी सात दिवस करू शकतात. त्यानंतर तलाठी ची जी ई पीक पाहणीची मुदत आहे ते चोवीस नऊ ते तेवीस दहापर्यंत ही त्यांना करण्याचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणी करताना आपल्याला ज्या ज्या अडचणी येत होत्या त्या त्या अडचणी समजावून घेऊन आम्ही पुन्हा एकदा शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी कशी करायची या संदर्भातली एक सविस्तर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी करताना काही सूचना आहेत, त्याचं तुम्ही पालन अवश्य केलं पाहिजे. श शक्यतो शेतातच असताना ही जी पीक पाहणी आहे तिची नोंद करा. त्याच्यानंतर तुम्ही जे फोटोज वगैरे काढणार आहेत ते एकदम स्पष्ट काढा, ज्यामुळं त्या फोटोमध्ये येणाऱ्या ज्या त्रुटी असतील त्या कमी होतील. त्याच्यानंतर जलसिंचनाची योग्य पद्धत निवडा. तुमच्याकडं जर जलसिंचनाची पद्धत जर असेल तर ती व्यवस्थितपणे निवडायची, अन्यथा अजल अजलसिंचित क्षेत्र म्हणून त्याची नोंद करायची. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या सात दिवसामध्येच याची नोंदणी तुम्ही करून घ्या.
मित्रांनो तुम्ही मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण डायरेक्टली लाईव्ह पीक पाहणी करण्यासाठी आपण एका शेतात आलेलो आहोत आणि इथूनच मी तुम्हाला सर्व पीक पाहणी या ठिकाणी करून दाखवणार आहे.
सर्वप्रथम तुम्ही ई पीक पाहणीचं D C S three point zero point two हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे. त्याच्यानंतर ते व्यवस्थित इन्स्टॉल करायचे. त्यानंतर हा इंटर असा इंटरफेस, या इंटरफेसपर्यंत जर तुम्ही आलात तर तुमचा विभाग जो काही निवडायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी म्हणून तुम्ही लॉग इन करायचे. शेतकरी म्हणून लॉग इन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करावा लागणार आहे. मोबाईल नंबर एंटर करताना व्यवस्थित एंटर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या अडचणींचा सामना करावा नाही लागणार आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर हे असं लोडिंग होईल. त्याच्यानंतर खातेदाराचं नाव, खातेदाराचं जे काही नाव असेल ते व्यवस्थित सिलेक्ट करायचं या ठिकाणी. व्यवस्थित सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमचा जो संकेतांक आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा असा इंटरफेस दिसेल. असा इंटरफेस दिसल्यानंतर एक हा असा नंतरून इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर खाते क्रमांक, भूमापन क्रमांक, तुमच्या जमिनीचं क्षेत्र, त्याच्यानंतर तुमचा जो हंगाम आहे तर आता खरीप हंगाम चालू आहे, त्याच्यानंतर पिकाचा वर्ग निवडा, त्याच्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार कुठला आहे, त्याच्यानंतर पीक कुठलं आहे, सोयाबीन आहे, मका आहे, बाजरी आहे, त्याच्यानंतर पूर्ण क्षेत्र जे काय आहे ते भरायचं आहे. जलसिंचनाचा प्रकार जो काय आहे तो भरायचा आहे. जे जलसिंचन आहे तोच प्रकार या ठिकाणी भरायचा आहे, सिंचन पद्धती, बरोबर. त्याच्यानंतर ला लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे, बरोबर. लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकल्याच्या नंतर पुढे जा असं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे जा असं ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोकेशन अलो करा म्हणून एक असं ऑप्शन येईल. त्याच्यानंतर तुम्हाला छायाचित्र काढायची आहेत. छायाचित्र काढल्यानंतर हे बाई हे अशा प्र पद्धतीने छायाचित्र काढून या ठिकाणी अपलोड करायचं आहे, बरोबर. ही सगळी पद्धत जी आहे ही आपण डायरेक्टली शेतामध्ये जाऊन या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरं छायाचित्र काढायचं आहे. दुसरं छायाचित्र काढताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित काळजी घेताना व्यवस्थित फोटो आला पाहिजे हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर ते छायाचित्र काढल्याच्यानंतर ते पण तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड केल्याच्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं. तुम्हाला ही सगळी माहिती येईल आणि ह्या माहितीला ओके केल्याच्यानंतर तुमचा जी पिकाची माहिती आहे ती साठवली आणि अपलोड झालेली आहे असं तुम्हाला एक मेसेज येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला जर असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून त्यांनाही या वाढलेल्या मुदतीचा फायदा होईल.